Prakash Ambedkar आपल्या वक्तव्यांनी गोंधळात गोंधळ निर्माण करून थांबले नाहीयेत. त्यांनी India आघाडीला कोपरखळीही लगावली आहे. महाविकास आघाडीला सल्लाही दिलाय. आपल्यासाठी India आघाडी शिल्लक राहिलेली नाही, पण महाविकास आघाडीची India आघाडी होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, असं Prakash Ambedkar यांनी म्हटलंय. तर Sanjay Raut आंनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
तुमच्याकडून कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला जातोय.
India आघाडी माझ्या दृष्टीने India आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे, SP सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे. होऊ नये ही माझी इच्छा आहे, परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे. किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती Maharashtra त तसं होऊ नये हे आम्ही असं पाहतो.
India अलायन्स या देशामध्ये काम करते आहे. काही जे निर्णय आहेत India अलायन्समधले, त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या. पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आप असेल, तृणमूल असेल. आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये. आणि ममताजी India अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या India अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत. आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात India अलायन्स.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.